फोकस पूर्ण मराठा आरक्षणावर माझा सध्याचा, कारण मला माझ्या लोकांची अगोदर ते आरक्षण मिळवून देणं खूप माझ्यासाठी गरजेचं आहे आणि ते मात्र मी मिळवणार आहे. सध्या आम्ही मराठ्यांनी मोठमोठाले षडयंत्र तोडलेले आहेत, आम्हाला हे षडयंत्र तोडायचे. हे खोटे नाटक जे जाळं पसरले याला कोणतं चक्र म्हणते ते चक्रव्यूह, हा ते भेदायचा.
हम्म.
तुम्ही जे म्हणत होतात की मी राजकारणात जाणारच नाही, राजकारण मा अजेंडा नाही, आता तुम्ही म्हणताय की नंतर त्यावर विचार करू, नंतर बोलू, तुम्ही थेट नाकारत नाहीत.
मग आता काय आता काय म्हणलो मग आता तेच म्हणलो की अजेंडाच नाहीये माझा तो. सध्या ज्वलंत मुद्दा माझ्याजवळ काय आहे की मराठा आरक्षण आणि ते लेकरं त्यांना मोठं करायचंय, त्यांना आरक्षण त्यांच्या हक्काचं द्यायचं, हा माझ्यासमोरचा अजेंडा आहे आणि माझ्या समाजासमोर सुद्धा. कारण असले गृहमंत्र्यांनी कितीही संकट उभा केली तरी माझ्या मराठ्यांनी हे सहज पार केलेले, सहज. तुम्ही कितीही केसेस केल्या मराठा केसेसला घाबरणार नाही आणि हटणार पण नाही. परंतु हे बघा, त्यांचा अधिकार आहे ते बोलले, त्यांचा अधिकार आहे ते बोलले, म्हणून काही गोष्टीचा डायरेक्ट काही आम्ही बोललोच पाहिजे असं काही नाही. अधिकार आहे आम्हाला सुद्धा की समाजाचा विषय येतो, माझा मालक समाज आणि माझा अजेंडा राजकारण नाही.
पण अ, यापूर्वी त्यांनी दोन तीनदा बाईट पण दिला होता की तुम्ही राजकारणात यावं, अ, जालना लोकसभेची निवडणूक लढवावी असं त्यावेळेस सांगितलं होतं. पण आता ते मागणीच Mahavikasaaghadi ला करतायत की आम्ही तुमच्यासोबत येत असताना या या अटी असतील, त्या अटीमध्ये जालना लोकसभेसाठी तुम्हाला उमेदवारी मिळावी असं लिहिलं आहे.
मी बोललोच ना आता की Prakash Ambedkar साहेब हे समाजाच्या आमच्या पहिल्यापासून पाठीशी आंदोलनाच्या या राहिले आणि ते स्पष्ट आहे कधी पण, म्हणून मराठा समाज सुद्धा त्यांची क्रिया आहे. ते त्यांचा स्पष्टपणामुळे आवडते, ते खरे आहेत आणि खरा माणूस हा समाजाला पटत असतो, त्याच्यात कधीच धर्म बघितला जात नाही, त्यात माणुसकी बघितली जाते. तो माणूस खरोखरच ग्रेट आहे. परंतु माझा अजेंडा सध्या फोकस पूर्ण मराठा आरक्षणावर माझा सध्याचा, कारण मला माझ्या लोकांची अगोदर ते आरक्षण मिळवून देणं खूप माझ्यासाठी गरजेचं आहे आणि ते मात्र मी मिळवणार आहे. सध्या आम्ही मराठ्यांनी मोठमोठाले षडयंत्र तोडलेले आहेत, आम्हाला हे षडयंत्र तोडायचे. हे खोटे नाटक जे जाळं पसरले याला कोणतं चक्र म्हणते ते चक्रव्यूह, हा ते भेदायचा आणि भेदून बाहेर येणार, हरणार नाही.
हम्म. नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.